नमस्कार मंडळी, म्हणत असाल विजय भाऊ कुठं गेला, विजय भाऊ दिसत नाही, विजय भाऊची गाडी दिसत नाही, गायब झाला एकदम. सध्या मी लोकल चालतोय, म्हणजे लोकल ट्रिपा चालू आहेत माझ्या. कंपनीला मी गाडी नेत नाही. त्याचा विषय म्हणजे असा आहे की आतापर्यंत जेवढ्या पण मी ट्रिपा केलेल्या आहेत त्या ट्रान्सपोर्टने मला ॲडव्हान्स पैसे दिले होते, त्याच्यामुळे मी करू शकलो. ते खरं म्हणजे त्यांची एक दयाच म्हणा किंवा त्यांचे उपकारच म्हणा, कारण की दुसऱ्या कुठल्याच गाडीला त्यांनी आतापर्यंत ॲडव्हान्स दिले नव्हते. तुम्हाला माहिती असेल ट्रान्सपोर्टचं कसं असतं की पंधरा दिवसानंतर किंवा महिन्यानंतर पेमेंट होत असतं. माझ्याकडे ॲडव्हान्समध्ये पैसे नव्हते, त्याच्यामुळे ते मला ॲडव्हान्समध्ये पैसे देत होते ओळखीमुळं. त्याच्यासाठी पैसे लागत होते, जवळपास लाखभर रुपये तरी पाहिजे तुमच्या ॲडव्हान्समध्ये, तेव्हा तुम्ही कंटिन्यू ट्रिपा करू शकता. कारण की तुम्हाला माहिती असेल डिझेल किती लागतंय, टोल किती लागतो, खर्च किती होतो, फक्त खर्च सांगतोय मी. तर मी अशा ठिकाणी आता लोकल ट्रिपा करते, पाहू शकता मस्तपैकी पालक वगैरे लावलेला आहे, बाजरी ज्वारी सगळं काही तुम्हाला दिसेल. इथं आपली गाडी, वडील पण आले आज माझ्याबरोबर. तर लोकलच चालू आहे सध्या माझी ट्रिप. त्याचं कारण तुम्हाला सांगितलंच मी आता. आणखीन एक कारण म्हणजे की जास्त आता बाहेरचा प्रवास नको वाटतोय मला गाडीवरती, कारण की एवढा प्रवास केलाय ना मी, खरं म्हणजे एकट्याला एकट्याला नको वाटतंय मला, कारण की कंटिन्यू सहाशे सातशे किलोमीटर म्हणजे जोक नाहीये. तर आणि एका दिवसाचं नाही, ते रोजच चालवायची तुम्हाला गाडी. मग असे भरपूर जण चालवतात, मी काय विशेष नाहीये, पण तेवढं करून सुद्धा तेवढा प्रॉफिट आपल्या गाडीला होत नव्हता. त्याचं कारण म्हणजे तुम्हाला सांगितलेलंच आहे मी, आपल्या गाडीची बॉडी आपल्या गाडीची जी बॉडी आहे तिचं हेवी वेट झालेलं आहे, त्याच्यामुळं मला ॲव्हरेजमध्ये खूप फरक पडत होता. माझी गाडी साधारण फक्त पाचशे ते साडेपाचशे किलोमीटर जाते एकदा फुल टाकी केल्यावरती, आणि ज्या दुसऱ्या गाड्यात रेग्युलर चालतात कंपनीला त्यांच्या सहाशे साडेसहाशे किलोमीटर जातात. मग शेवटी एक ना एकच पडतंय मला, लोकल केलं काय बाहेरची केली काय, शेवटी एवढी धावपळ करायची, त्याच्यात प्रॉफिट पण नाही, काय मग उपयोग नाही ना एवढं पळून सुद्धा दिवस रात्र रक्त जाळायचं, उपयोग काय. फायदा एवढाच होता की यूट्यूब वगैरे व्हिडिओ बनवत होते. पण हां, एक ट्रिप झालेली आहे माझी जी अजून मी अपलोड केलेली नाही आहे, ती आहे झारखंडची. जर तुम्ही म्हणला विजय भाऊ आम्हाला ती ट्रिप बघायची, कमेंट करा फटाफट, आपण ती व्हिडिओ म्हणजे एडिट, माझा पहिला एपिसोड पहिला भाग एडिट झालेला आहे की विजय भाऊ टाका तेवढे तरी व्हिडिओ आम्हाला बघू द्या, तर नक्कीच टाकेल मी. बाकी फिक्स आहे असं म्हणलं तरी काय हरकत नाही, कारण की ज्याच्यासाठी घेतली होती ते तुम्हाला अगोदर बोललेलंच मी लोकलसाठी, जिथं जिथं की वडील आधीच काम करत होते, आधी आमचा छोटा टेम्पो होता त्याच ठिकाणी आहे. एवढंच सांगायचं होतं, नाही तर तुम्हाला वाटायचं विजय भाऊ काय दिसत नाही म्हणजे काय झालं बिलं काय काय <laughs> नाही का. भेटूयात पुढच्या प्रवासामध्ये, तोपर्यंत झारखंडची सिरीज एन्जॉय करा. मी काय काम करतो लोकलला हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर माझा इंस्टाग्राम I D आहे खाली, म्हणजे थोडक्यामध्ये रील टाकलेली दिवसभराची कामाची, ती तुम्हाला पाहायला भेटेल. त्याच्यावरून तुम्हाला अंदाज येईल की लोकलला काय काम चालू असतं.